हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय एक राजवाडा बघायला. आपल्या सबस्क्रायबरची कमेंट आली होती की राजवाडा एक्सप्लोर कर. बघूया,
आपल्या धामपूर गाव
धामापूर गावामध्येच आहे राजवाडा. तर आता आम्ही गावी आलो होतो एक व्हिडिओ बनवण्यासाठी खास. तर बोललो टाइम आहे तर एक्सप्लोर करूया, तो पण दाखवतो तुम्हाला.
आपण चाललो.
मित्रांनो, आता भायजेवाडी फाट्यावरती आलोय आपण. हा रस्ता जातो इकडे भायजेवाडीकडे आणि हा रस्ता कर्जव्याकडे जातो. तर आपण या भायजेवाडीच्या रस्त्याने जाणार आहे ह्यावाल्या.
कुठं ते जाईल तो बरे, जाईल तो बरे.
मित्रांनो, वातावरण एकदम थंडगार झालंय. एक सर येऊन गेले पावसाची, तुम्ही बघू शकता. आणखी ढग गडगडतायत जोराजोरात. पावसाची पाऊस येण्याची शक्यता आहे अजून पण.
पाऊस येईल लवकर.
आपण लवकरात लवकर जाऊया. अरे दांडीवर बसलो.
मित्रांनो, हा रस्ता बघा किती खराब आहे एकदम, म्हणजे कसा का चालवायचा आता गाडी तेच कळत नाही. जरा रस्त्याचं कामाकडे लक्ष दिलं पाहिजे इकडे लोकांनी आणि थोडंफार खरंच म्हणजे रस्ता करण्याचं खूप गरज आहे. रस्ता करणं इकडचा पूर्ण रस्ता बेकार झालाय. आतमध्ये वाड्या भरपूर आहे तिकडं, म्हणजे रहदारी असते, त्याच्यामुळे काय रस्ता करणं गरजेचं आहेच भरपूर. बघा
आणि तुम्ही मित्रांनो बघितलं, एस टी पण जाते ह्या रोडनी, पण तरी पण रस्त्याचं काम सुरू नाही केलंय अजून चांगलं. म्हणजे खड्ड्यात रस्ता आहे की खड्ड्यावर रस्ते समजत नाही आहे. स्टेअरिंग पूर्ण ऑटोमॅटिकली फिरते.
टर्न आला तरी फिरवायची गरज नाही पडत. हे बघा,
दाखव दाखव. हे बघा, खूपच रस्ता म्हणजे खूपच खराब झालाय.
हा काय रस्ता आहे.
मित्रांनो, स्टेबलायझर ऑन करून पण बघा कसा रस्त्यावरती गाडी हलते. हे बघा रस्ता. अरे म्हणते आहे कुठला तरी मोठा कॅमेरा आहे. इकडचे गव्हर्नमेंट जो रस्ता विस्ता करतात त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
मित्रांनो, आता आपण थांबलो इथे धामापूर राहुलवाडी जाधववाडी आणि इथून पुढे जाणार. ह्या डोंगराच्या पलीकडे धा भायजेवाडी आहे.
त्या त्या तिथे.
हे बघा मित्रांनो, आता आपण पोचलोय धामापूर गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिराजवळ. तुम्ही गेट बघू शकता, श्री वाघजाई देवी मंदिराचा गेट आहे हा. पूर्ण निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे मंदिर वसलेलं आहे. मित्रांनो, एक नंबर असं वातावरण आहे इथलं, शांत एकदम. ढग पण आलेत, पूर्ण पावसाचं वातावरण दिसतंय. आणि आता आपण मंदिरामध्ये एंटर करूया. बाजूला छोटी छोटी मंदिरं पण आहेत, तुळशी आहे इथे. चला आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया देवीचं. तर मित्रांनो, आता जस्ट देवीचं दर्शन घेऊन झालंय आणि तुम्ही बघू शकता हे इथं नवीन मंदिर बनलंय. इथे पाठीमागे मंदिर होतं, त्याची आता पुनर्स्थापना केली. इथे भाईजे महापुरुषाचं मंदिर बांधलं इथे. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, हे इथे जंगलसारखं दिसतंय. हे हा ओढा आहे आणि हा ओढा खाली जातो राजवाड्याकडे. ह्याच्या ओढ्याच्या ओढ्याच्या वरती म्हण ते राजवाडा आहे, आपल्याला तिथंच जायचं आहे. चला, जास्त टाईम नाही घेत आता, लगेच जाऊया. चला तर मग चल. मित्रांनो, हे आहे आता धामापूर ग्रामदेवतेचं मंदिर आहे आणि त्याच्याच जस्ट पाठीमागे ही पाखाडी जाते आणि ह्या पाखाडीवरूनच जाता जाता इथे तो राजवाडा मिळतो. तर जाऊया आपण डायरेक्ट राजवाड्यामध्ये. तुम्ही बघू शकता किती सुंदर दृश्य आहे इथे. ओढ्याला पाणी आहे, थोडा थोडा पाऊस पडलाय, त्याच्यामुळे एकदम थंड वातावरण झालंय. इथे एक छोटं मंदिर आहे, शिवलिंग आहे.
मित्रांनो, हा जो ओढा आहे तो ओढा राजवाड्याकडेच जातो. आता पुढे वाट कशी आहे तिकडून माहिती नाही, म्हणून आम्ही पायवाटेने चाललोय. ओढ्यातून तर जाऊ शकत नाही म्हणून पायवाटेने चाललोय. मित्रांनो, हे बघा, हे निंगडीचे काटे. या काठीने आम्हाला स्कूलमध्ये मारायचे सर. एवढी लागते ना जोरा जोरात चाप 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 मारायचे. मित्रांनो, आंबे पिकले तिथं. जाता जाता दोन तीन आंबे भेटले तर सोने पे सुहागा. पूर्ण वातावरण कसं हिरवंगार झालंय पावसामुळं, पूर्ण गवत उगवलंय, मस्त दिसतंय. मित्रांनो, मंदिराजवळून पंधरा मिनिटं तरी चालत जायला लागतं. राजवाड्याकडे जायला पंधरा मिनिटं लागतात मित्रांनो, चालत चालत. फायनली आपण पोहोचलोय राजवाड्याच्या इथे. पूर्ण म्हणजे बैठक त्यांची फक्त आता आहे शाबूत. राजवाडा पूर्ण दगड वगैरे खूप वर्ष झाल्या कारणाने इथे सगळं कोसळलंय वगैरे, तरी पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. एंटर करूया आता आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता फक्त या राजवाड्याचे अवशेष बाकी राहिलेत. आणि ही आता इथे बैठक आहे. इथे धामापूर गावची ग्रामदेवता वाघजाई देवी, इथे पालखी जेव्हा भोवनीला लागते तेव्हा इथे बसते पालखी. इथे मान आहे तिचा. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण अवशेष ढासळले तिथे.
पूर्ण राजवाडा भरपूर जुना आहे. इथे मला एका सबस्क्रायबरने कमेंट केली होती की राजवाडा एक्सप्लोअर कर, म्हणून मी इकडे आलो आणि बघायला पण भेटेल म्हणून आलो. तर इथे हे दृश्य दिसतलं आहे मला आता, तुम्ही बघू शकता. पूर्ण वातावरण पूर्ण झाडांनी घेरलं इथे, मोठा मोठाले झाडे आहेत. मित्रांनो आता आपण चाललोय खाली, राजवाडा बघितल्यानंतर खाली चाललोय. इथे काडा आहे खाली, उंच काडा आहे, तो बघायला चाललोय. आणि तुम्ही बघू शकता. अक्षय हे बघ काय आहे ते,
का ह्या पण भिंती बघ, त्याच भिंती आहे.
हे बघ भिंती आहे तिथे.
अरे हे बघ खाली पण आहे.
मित्रांनो मित्रांनो तुम्ही बघू शकता. एक मिनिट मी कॅमेरा चेंज करतो. मित्रांनो तुम्ही बघू शकता पूर्ण भिंती आहे तिकडे.
अरे हेच राजवाड्याचं बांधकाम आहे पूर्ण. I think तिथं I think start होती ती, स्टार्टिंग होती ती फक्त.
मग ते काय होतं मित्रांनो तुम्ही बघू शकता बांधकाम इकडं पण आहे अजून पूर्ण.
ती स्टार्टिंग होती. हे बघ लांबून कॅमेरा मार असा. हा
हे बघू शकता तुम्ही,
हे पूर्ण बांधकामच आहे. इथून तर
ह्या पूर्ण भिंती आहेत.
समोर समोर तर पुढे तिकडे
मित्रांनो एकदम अंगातून शरारे यायला लागलेत, शहारे.
पूर्ण बांधकाम किती उंचावरती बघ, स्टार्टिंग पासून किती खालपर्यंत बांधकाम आहे.
तुम्ही मगाशी तो दाखवला तुम्हाला जो स्टार्टिंग पासून,
ते बघ ते बघ तिकडं पण बघ
ते तर स्टार्टिंग होतं पूर्ण.
पूर्ण बांधकाम आहे. आई शपथ पूर्ण बांधकामच आहे.
हे बघू शकता तुम्ही पूर्ण बांधकामच आहे इकडे पण. ती बघ विहीर आहे तिथे.
हा हा आई हा एक नंबर.
मित्रांनो तो पूर्ण अंगावरती ना केस उभी राहिलेत हे बघताना.
म्हणजे पूर्ण जसे बांध आहेत ना खाली खाली, त्या बांधानुसार बांधकाम केलंय त्याने.
जे पूर्ण हे बांध आहेत ना ते बांधकामच आहे.
ते बांधानुसार बांधकामच आहे पूर्ण.
हे बघा तुम्ही बघू शकता विहीर.
चल खाली. म्हणजे आता आपल्याला कळालं की राजवाडा खाली आहे.
हे बघा मित्रांनो विहीर आहे इथे.
उंच आहे ना.
जो आपण आलो वरतून एकदम, ते तर स्टार्टिंग होतं फक्त. हे बघा पद्धतशीरपणे एकदम भिंती भिंती दिसतात पूर्ण प्रॉपर मध्ये. मी जाव दाखवतो तुम्हाला जवळून.
हे बघ हे बघ विहीर दाखव ना.
विहीर दाखवली. हे बघा
खूप जुना राजवाडा आहे हा.
भरपूर जुनं आहे मित्रांनो, भरपूर जुनं काम हे बांधकाम आहे. ही विहीर आहे.
तर मित्रांनो हे बघा, हे पूर्ण आता आपण विहीर बघितली आणि विहीर नंतर हे बघा, हे पूर्ण म्हणजे हे जे बांध आहेत ना पूर्ण, त्या बांधानुसार खाली बांधकामच केलेलं आहे. आम्हाला तर पहिल्यांदा वाटलं फक्त वरती तेवढं आपण केलं तेवढंच असणार आहे, पण हे बघा पूर्णच्या पूर्ण बांधकाम आहे, एकदम पद्धतशीर बांधकाम केलेलं आहे. तसं म्हणायला गेलं तर हा राजवाडा पूर्ण हायडन प्लेस आहे. आतमध्ये जंगलामुळं जंगलामध्ये असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, इकडे कोण जास्त येत नाही. आणि आपले जे मित्र आलेत ना ते हे सगळं बघून पूर्ण अवाकच झालेत. म्हणायला गेलं तर धामपूर गावचे शानच आहे पूर्ण. हे बघा इथं पण काहीतरी आहे.
इथं पण काहीतरी आहे, म्हणजे पूर्ण अवशेषच आहेत.
प्रॉपर आहे इथं, प्रॉपर एकदम इथं आहे.
म्हणजे विचार करा की हा राजवाडा जेव्हा बांधलेला होता प्रॉपरली उभा, तेव्हा कसा असेल, किती मोठा असेल.
मित्रांनो हे बघा, हे पूर्ण एकदम पद्धतशीर बांधकाम आहे इथे.
आणि मित्रांनो हे बघा, हे पूर्ण एकदम पद्धतशीर बांधकाम आहे.
खाली जायला वाट पण आहे तिथे, आपण जाऊया खाली.
आपण खाली जाऊया, थांबा जरा एक मिनटं,
तिकडून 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 फिरून जरा.
आपण त्यातून खाली जाऊया, थांबा.
हा
तर मित्रांनो हे बघा, आता आपण खाली चाललोय आणि ही छोटीशी वाट आहे. I think कोणतरी इकडे येत असणार. आणि हे बघा पूर्ण पद्धतशीर पायऱ्या वगैरे उतरायला आणि बांधकाम बघा, म्हणजे किती वरती टोकापासून तर खालपर्यंत बांधकाम आलं इकडे इकडं. आणि ही भिंत बघा एकदम प्रॉपर भिंत आहे बांधलेली, एकदम पद्धतशीर. आणि हे बघू शकता, म्हणजे इथं ही एंट्री आहे अशी, इथे एक भिंत आहे, ही इथे एक भिंत आहे, आणि ही ही एक मेनवाली मोठी भिंत अशी इथूनपर्यंत, म्हणजे पूर्ण बांधकाम आहे. तर खाली पूर्ण आल्यामुळं आता जरा जरा ढासळलं आहे ते. आणि हे बघा इथून आपण एंट्री करतो आतमध्ये. हे काहीतरी मोठं कुठलं तरी दालन असणार आहे राजा राजवाड्याचं. हे बघा, हे बघा ती एक भिंत, इथून यायला वाट. हे बघा पद्धतशीर एकदम अशी. ही आतमध्ये आल्यानंतर परत इथे एक भिंत अशी आडवी आणि ही या साईडला एक भिंत अशी आडवी. म्हणजे मला वाटतं हे पूर्ण चौकोनमध्ये असं काहीतरी बांधलेलं असणार आहे. आपण इथून आतमध्ये आलो, अशी ही भिंत अशी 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 इथून गेले. इथं पण बांधकाम आहे वरती केलेलं. परत इथं आल्यानंतर खाली तो ओढा आहे पूर्ण खालच्या साईडला, आणि ओढ्याच्या बाजूला पण एक भिंत आहे छोटीशी, पडले आता I think थोडीशी आहे.
पाण्याची टाकी बघ,
हे बघा इथे पण बांधकाम केलेलं होतं. ही एक भे ही एक भिंत आहे. म्हणजे बघा मित्रांनो दगडालाच कोरून तुम्हाला दाखवतो,
डायरेक्ट भिंती मारल्या.
हे बघू शकता तुम्ही. हे बघा हे दगड आहे मोठा एवढा, हा नॅचरल दगड आहे, नॅचरल. आणि ह्या नॅचरल दगडालाच कोरून इथं भिंती मारल्या ह्या बघा ह्याच्यावरती.
त्या पण तिथे वरती तेच केलंय.
आणि या जेवढ्या पण भिंती बघताय ना, खाली मोठा असा दगड आहे आणि त्यालाच अटॅच करून वरती असं हे हे केलेलं आहे, बांधकाम केलेलं आहे. आणि हे बघा इथं बघू शकता खाली पूर्ण ओढा आहे मोठा, म्हणजे सेफ्टीच्या दृष्टीनं एकदम परफेक्ट बांधलेला राजवाडा. ह्या सोडून पूर्ण ओढा, इकडून कोण ये वरती येऊ शकत नाही. आणि ह्या अशा भिंती एकदम पद्धतशीर. मित्रांनो खरंच जर यायचं म्हटलं ना तर येऊ शकता तुम्ही इकडं, एक नंबर बांधकाम. भले आता पडलेल्या अवस्थेत असेल पण बघण्यास लायक, बघण्यासारखं काहीतरी खूप सारं आहे इथं. आणि मित्रांनो इथं पण एक काहीतरी दिसतंय पुढे.
हे बघा इथं पण इथं पण थोडंसं बांधकाम आहे. आणि हा चौतर आहे एक असा पूर्ण इथपर्यंत, इथून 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 इथून. हे बघा. आणि मित्रांनो मेन पॉईंट हा थोडा जंगलामध्ये आहे, थोडा आत जावं लागेल. आणि हे बघा मित्रांनो, I think इथे मित्रांनो मंदिर असावं, I think मंदिर असावं इथं. आणि आत्ता पूर्ण वेलीने झाडाने वेढून घेतलं आहे त्याला. I think शंभर टक्के म्हणजे वाटते की मंदिरच असावं हे. आणि खरंच मित्रांनो काय भारी सीन आहे इथला यार, खतरनाक एकदम. हे बघा, हे मला वाटतं मंदिर असणार आहे आणि हा सभा मंडप असणार आहे, असं काहीतरी असं काहीतरी बांधकाम आहे मंदिर.
लाईट मारूया आतमध्ये बघूया. दे लाईट दे,
आणि हा चार, हे बघा सीन काय माहिती आहे का, वरून उतरणार आपण असं, इथून याला एंट्री आहे.
लाईट दे.
इथे आल्यानंतर खाली पूर्ण जागा आहे, मोठी मोकळी जागा, आणि त्या मोठ्या मोकळ्या जागेच्या भोवताली असं कुंपण आहे चारो तरफसे. इकडे ओढा, इकडं भिंत, इकडं भिंत आणि बॅक साईडवर पण भिंत, आणि मधोमध मंदिर आहे, मधोमध मंदिर आहे.
मंदिर आहे हे, दगडावर पाय नको देऊ.
आणि आतमध्ये आता काय आहे,
मंदिर देवीचा मूर्ती आहे.
आणि आतमध्ये मित्रांनो
कोण नसेल ना आतमध्ये?
देवीची मूर्ती I think आहे.
एक मिनिट हा, तुम्हाला दाखवतो. इकडे याची पण फ्लॅशलाईट मार.
कन्फर्म झालं मित्रांनो, हे मंदिरच आहे. हे बघू शकता, ही छोटीशी मूर्ती आहे
आतमध्ये एवढी हे मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
इकडं.
देवीची मूर्ती आहे आतमध्ये.
आणि याचं पण बांधकाम बघा कसं आहे, दगडावरती दगड रचलेत वरती पण, एकदम पद्धतशीर बांधकाम.
थांबा एक सेकंड एक सेकंड.
हां डायरेक्ट वर जायचं चाललं. हे सरे भाई पटकन खाली पण जायचं आपल्याला नदीवर. तर मित्रांनो हे मंदिर आता बघितलं आपण, आता परत मंदिराच्या बॅक साईडला जाऊया. आणि I think ही म ही राजवाड्याची एंडिंग बाजू असावी असं वाटतंय, कारण स्टार्टिंग तर पूर्ण वरती होती आहे ना, वरती होती ना स्टार्टिंग, स्टार्टिंग पूर्ण वरती होती. आणि आता हे आपण शेवटच्या टोकाला म्हणजे ओढ्याच्या टोकावरती आलो आहे. खालच्याला ओढा आहे, म्हणजे खाली काही बांधकाम नसावं असं वाटतंय. हे इथं बांधकाम आहे परत मंदिराच्या बॅक साईडला. आणि इथे ही लास्ट भिंत आहे मला वाटतंय. आणि हां लास्ट भिंत आणि ही मंदिराची बॅक साईड, इथे त्या साईडून एंट्री आहे, ही बॅक साईड मंदिराची. आणि इथे एक हा छोटासा गेट आहे, हे बघू शकता. आणि इथे एक भिंत छोटीशी, आणि या गेटच्या मधून बाहेर, या गेटच्या मधून बाहेर गेलो आपण तर मग डायरेक्ट पूर्ण राजवाड्याच्या बाहेर I think. हां इथून बाहेर डायरेक्ट राजवाड्याच्या बाहेर.
इथून जायचं खाली.
आणि इथं खाली गेलात की हा पूर्ण ओढा आहे मोठा. तर आता आपण चाललोय ओढ्यावरती, जाऊया ना रे खाली, चाललोय ओढ्यावरती.
बघू शकता एकदम थ्रिलिंग म्हणायला गेलं तर हरकत नाही. थोडी भीती पण वाटते, वाटते ना रे भीती थोडीशी. हां ठीक आहे, पण दोघं तिघं आलो तर काय हरकत नाही. हे बघू शकताय पूर्ण आता हा पाठीमागे ओढा आला इथून. हे बघा इथं पण बांधकाम आहे वरती, इथं थोडंसं कोपऱ्यावरती दिसते तुम्हाला, म्हणजे इथपर्यंत बांधकाम आहे आणि इथून खाली पूर्ण ओढा. आणि बघू शकता किती मोठे मोठे दगड आहेत ओढ्यावरती पण. ए तिकडून जागा आहे त्याला आहे ना. आणि ह्याच ओढ्यावरती खाली आपला कडा आहे. आता तो कडा बघायला जाऊया. म्हणायला गेलं तर म मित्रांनो हे जे म आपला राजवाडा आहे ना तो खरंच धामपूर गावची शान आहे. एक वेळ आवर्जून बघायला या. हायडन प्लेस आहे पण खूप छान आहे, हा ना रे.
हा, एकट्याने येऊ नका फक्त,
फक्त एकट्याने येऊ नका, थोडं
तिघं चौघ जण तरी असं आलं पाहिजे.
थोडं कसं माहिती आहे का, जंगलामध्ये असल्यामुळे ना एकट्याने येऊ नका, पण आलात तर सोबत या खरंच.
आणि माहितीवाल्या माणसाला घेऊन
आणि माहितीवाल्या माणसाला घेऊन आलात तर बरं होईल.
घेऊन या, कारण इकडे खाली आहे ते कोणाला कळणार नाही.
आणि हे बघू शकता कसला खतरनाक व्ह्यू आहे. हे बघा मित्रांनो आपण आलो इथं. हे बघा हे एक टाकं पडलं आहे, हे कोणी पाडलेलं नाही टाकं, हे ॲटोमॅटिक पडलं आहे. म्हणजे जेव्हा पाणी येतं ना वरून, हे बघा हे इथं पडलं एक, एक इथं पडलं आहे, एक इथं, हे एक इथं. हे पाण्याचा फोर्समुळे हे सगळं झालेलं आहे. हे कोणी नॅचरलीच आहे सर्व, हे कोणी याला वेगळं तर असं पाडलेलं नाही आहे टाकं. आणि हे बघू शकता पूर्ण काळा कातळ आहे. आणि ह्याच ओढ्यातून पाणी वाहत असतं पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये आपण इथे इथे येऊ शकत नाही कारण पाण्याला फोर्स खूप मोठा असतो. आणि बघू शकता पाऊस जो ला आता दोन तीन दिवस लागतोय ना, त्या पावसामुळं हे सगळं पाणी साचलेलं आहे. हे बघू शकता इथं. आता आपण जाऊया खाली कड्यावरती. हे जास्त पुढे जाऊ नको ए.
जास्त पुढे जाऊ नको.
तर मित्रांनो हे बघा फायनली आपण पोचलोय कड्यावरती येऊन आणि पूर्ण दमछाक झाले भरपूर, कारण हे किती उंच आहे ना, हे बघू शकता किती उंच आहे. हा एक दगड ह्या साईडचा आणि एक ह्या साईडचा दगड, ह्या दोघांच्या मधून पाणी वाहत असतं. हे बघा हा एक दगड आणि हा इकडचा एक दगड, ह्या दोघांच्या मधून पाणी वाहत असतं. जिथे हे आहेत ना दोघं जण तिथून पूर्ण पाणी वाहत असतं जोरजोरात. मित्रांनो हे व्ह्यू बघा कसला खतरनाक व्ह्यू आहे.
बस.
इकडच्या ना बघणाऱ्यांना लई भीती वाटते बाहेर.
केली इथं बघ.
हो, काय केली?
दुर्बीण झाला. कुठे गेला ते सांगू शकतो ना?
इथून खाली पूर्ण पाणी.
आता आपण चाललोय परतीच्या प्रवासाला. हा कडा एक्सप्लोअर करून. धामापूरचा हा सवत कडा आहे, तुम्ही बघू शकता सगळे दमलेत. हा कडा हे आता छोटे छोटे कडे उतरत परत चढत जायचं आहे. भरपूर थकले सगळे, पण असं काहीतरी करते वेळी ना थोडा जोश येतोच.
हा पूर्ण
आणि मित्रांनो वाटलं नव्हतं आम्हाला, पहिल्यांदा जेव्हा राजवाड्यात तिथं प्रवेश केला ना तेव्हा वाटलं ते छोटंसंच आहे, पण जसे जसे खाली आलो आम्ही कडा बघण्यासाठी तेव्हा जे सीन बघत गेलो ते बघून अक्षरशः अंगावरती काटा आला. मित्रांनो तुम्हाला जरा बघायचं असेल राजवाडा तर एकटे कुणीच येऊ नका, कारण
थोडं रि- म्हणजे रिस्कच काय नाही, पण
रिस्क कशी नाही, पण पूर्ण जंगल आहे आणि थोडा झाडी एवढी आहेत त्याच्यामध्ये तिथे की अंधार वाटतो पूर्ण.
पूर्ण अंधार वाटतो,
आणि थोडं भीती तर वाटणारच ना जंगलाच्या ठिकाणी, म्हणून थोडे एकटे येऊ नका.
म्हणून फक्त एक.
पण बघायला तुम्हाला भरपूर मजा येईल हे. कारण ते भिंती, विहीर, मंदिराचा एक्सपिरियन्स तर एकदम खतरनाक होता. आतमध्ये वटवाघूळ होतं आणि ते वटवाघूळ जे उडालं, बापरे. बघा दमले ते लोक. आणि आता आपण चाललोय, विहीर पण बघितली तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, आता आम्ही चाललो. हा हे सगळा ॲडव्हेंचरवाला प्रवास आहे ना, हा चढत चाललोय. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला हा तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. हे बघा, चला बाय बाय.
कर.
धर धर. हे हे टाक तुझ्या आधी, हा. जरा काय जरा जा. जा काय तिकडं जा.
तुला झालास तू अजय.
पाय कापतात त्याला, पाय धरतात पाय अक्षरशः.
फणसाच्या पाहिजे.